नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद. thinkhoमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जो मराठी जे व्याकरण चालू केलेलं आहे, जे सिरीज चालू केलेली आहे, त्याबद्दल नाही काय आपण आज भाषा आणि लिपी शिकणार आहे. आता भाषा म्हणजे काय, ठीक आहे, भाषा म्हणजे काय? आता भाषा म्हणजे काय हा जर आपल्याला प्रश्न येत असेल तर विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा असा होतो. हा प्रश्न नाही का लक्षात ठेवा का भाषा म्हणजे काय असं जर तुम्हाला प्रश्न आला तर त्यावर नाही का आपण फक्त आणि फक्त असं म्हणायचं आहे, विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. ठीक आहे. आता भाषेमध्ये नाही का आपल्याला काय भाषा जे हा जो शब्द आलेला आहे हा संस्कृतमधून आलेला आहे. ठीक आहे. आणि संस्कृतमध्ये याला नाही का भाषा असा शब्द लिहिलेला आहे, असा भाष असा शब्द नाही का हा संस्कृतमधला आहे, संस्कृत. ओके. आणि संस्कृतमधून मराठीत नाही का तो काय झालेला आहे मग भाषा झालेला आहे, भाषा. आता हा जो दिसत आहे याला नाही का संस्कृतमध्ये धातू म्हटले जाते, धातू. ओके. आणि याचा अर्थ काय होते तर याचा भाष, भाष म्हणजे बोलणे. ओके, भाष म्हणजे बोलणे असा त्याचा अर्थ होते. ठीक आहे. म्हणून भाषा ज्या वेळेस नाही का आपण नाही काय जे शिकायचे प्रयत्न करत आहे त्यावर तुम्हाला नाही काय एक गोष्ट लक्षात ठेवायचा का एक्झामच्या दृष्टिकोनातून किंवा एक दोन ऑप्शन दिल्या जाईल. समजा एक ऑप्शन आपण असा विचार करू, एक ऑप्शन आपल्याला जर नाही का आपल्या लक्षात आला तर भाषा आणि एक जर आपल्या लक्षात आलं का भाष, असे दोन प्रकारचे नाही का आपल्याला नाही का शब्द दिले जाईल आणि तुम्हाला विचारले जाईल का भाषा हा जो संस्कृतमध्ये नाही का उपयोगात आणलेला शब्द आहे तो नाही का कशा स्वरूपाचा आहे. ठीक आहे. तर तुम्हाला संस्कृतमधला जो शब्द आहे तो कसा आहे मग भाष असा शब्द लक्षात ठेवायचा. आणि हा शब्द जो आहे त्याला नाही का संस्कृतमध्ये धातू असं म्हटलं जाते. बरं, धातू म्हणजे काय हे आपण नाही का क्रियापद याच्यामध्ये नक्की चांगल्या प्रकारे पाहणार आहे. ठीक आहे. आता आणखी लक्षात ठेवायचं आहे का जेव्हा नाही का आपली जी भाषा असते हे भाषेच्या जे नदीच्या प्रवाहासारखी, हे नदीच्या प्रवाहाचं नाही काय असते त्याला नाही का उपमा दिली आहे, भाषेला आपण नदीच्या प्रवाहाची उपमा दिलेली आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आता आपली जे भाषा आहे ते दोन प्रकारे निर्माण झालेली आहे. समजा भाषेचे नाही का दोन प्रकार होते हे आपल्याला नाही का माहीत असायला पाहिजे. समजा आपण एक भाषेचं नाही का एक जो प्रकार म्हणत आहे त्याला म्हटलं गेलेलं आहे नैसर्गिक भाषा, नैसर्गिक भाषा. ठीक आहे. आणि याच नैसर्गिक भाषेला आपण नाही का एक आणखी नाव देऊ शकतो ज्याला म्हटलं जाते स्वाभाविक भाषा. ठीक आहे. आणि दुसरा जो दिसत आहे तुम्हाला, दुसरा जो त्याला म्हटलं जाते कृत्रिम भाषा, कृत्रिम भाषा. आणि कृत्रिम भाषेलाच नाही का आपण काय म्हणत असतो नैसर्गिक भाषा, सॉरी आपण कृत्रिम भाषेलाच म्हणत असतो सांकेतिक भाषा, सांकेतिक भाषा, सांकेतिक भाषा असे मराठी व्याकरणकारांनी भाषेचे दोन प्रकार पाडलेले आहे. तर नैसर्गिक भाषा किंवा नाही का स्वाभाविक भाषा हे कशा स्वरूप कसं ओळखू शकतो आपण? जसं एखादा नाही का आपण नाही का पक्ष्यांचा जो चिवचिवाट असते, जे पक्षी चिवचिवाट करते त्याला आपण नैसर्गिक भाषा म्हणू शकतो. उदाहरणार्थ एक विचार करा, नैसर्गिक भाषेचा नाही का आपण पुरावा देऊ शकत नाही का. उदाहरणार्थ आपल्याला नाही का तुम्ही पहा ना का जर एखाद्याला म्हटलं का तू जेवण केलेलं आहे का, तर त्यानं जर नाही का अशी मान जर हलवली तर आपण काय म्हणणार आहे? हो. परंतु हे व्याकरणकारांनी तयार केलेली भाषा होती काय? नाही. ही भाषा कोणी तयार केली होती? हे नॅचरली भाषा म्हणजे नैसर्गिक रूपाने तयार झालेली भाषा होती. म्हणून मान हलवणे या भाषेला आपण काय म्हणू शकतो? नैसर्गिक भाषा म्हणू शकतो. किंवा आणखी एक आपण उदाहरण घ्या का, जसा एखाद्याला नाही का समजा एखाद्या व्यक्तीला राग आला आणि त्याने नाही का रागाने आपल्याकडे डोळे वटारून पाहिले तर त्यावेळेस नाही का आपल्या लक्षात येऊन जाते का याला आपला राग आलेला आहे. हे कशावरून ओळखलं आपण का त्याच्या डोळ्यावर, पर डोळ्या जो त्याचे रागेटलेले जे डोळे दिसले होते त्यावर आपण पाहिलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ नैसर्गिक भाषा हे बनवल्या जात नसते, तर हे नैसर्गिक भाषा म्हणजे पहिलेपासून निसर्गातूनच निर्माण झालेली भाषा असते. ओके, म्हणून त्याला नैसर्गिक भाषा म्हटलं जाते. आता जेव्हा एक छोटंसं जे बाळ आहे आहे ना, एकदम छोटंसं नवजात शिशु म्हणू आपण त्याला, तर नवजात शिशूला नाही का आपण नाही का म्हणा म्हणजे आपण काही ते रडत राहते, तर रडत राहिल्याच्या नंतर त्याच्या आईला कन्फर्म माहीत राहते का याला भूक लागली आणि आई आपलं नाही का त्याला दूध पाडते. आई आहे ना, एक विचार करा का आई हा शब्द नाही का खरंच जगातला सर्वात मोठा जर कोणता शब्द असेल माझ्या नजरेत तर तो आईच आहे. कारण नाही का तुम्हाला एक गोष्ट माहीत असायला पाहिजे का स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, हे जे वाक्य आहे ते एकदम योग्य आहे. आता आई या शब्दावर नाही का थोडंसं आपण लेक्चर देऊनच देऊ. आता काय आहे का म्हणजे आपण नाही का आपले जे आई वडील आहे ही आपण नशिबानं आपल्याला नाही का मिळालेली देणगी आहे. देवानं सर्वात मोठी गोष्ट जर केली असेल तर आपल्याला आई वडील देऊन कस केली. आता तुम्ही नाही का त्यावर नाही का जेव्हा नाही का आपल्याला हे लोकं सपोर्ट करत आहे, हे लोकांपासूनच आपण नाही का आपलं नाही का करिअर घडवत आहे, मग त्यांचं नाही का फक्त एवढं लक्षात घ्या का जेव्हाही नाही का आपण नाही का त्यांना नाही काय त्या मान आणि सन्मान देणं हे खूपच इम्पॉर्टंट असते. तुमच्याकडून नाही का ते लोकं काहीही मागत नसते, तुम्हाला फक्त नाही का तुम्ही त्यांना नाही काय हसून बोलणं आणि चांगलं नाही काय वागणं, त्यांची आज्ञा मानणं बस एवढंच त्यांना नाही का अपेक्षित असते. एक विचार करा, जर नाही का तुम्ही खूप श्रीमंत आहे आणि तुम्ही आईवडिलाची नाही का काही कदरच नसन करत, तर मग त्या आईवडिलांना तुमची का म्हणजे तुम्ही काय कामाची? किंवा नाही काय एक अत्यंत गरीब व्यक्ती आहे आणि परंतु नाही का तो आईवडिलाची खूप नाही काय म्हणजे रिस्पेक्ट करते, तर आईवडिलांना नाही काय त्यांची अत्यंत गरज राहते, म्हणजे तोच व्यक्ती, तोच मुलगा नाही का इम्पॉर्टंट असते, असंच आहे ना. म्हणजे इथं तुम्ही किती पैसे कमावता, काय कमावता याच्याशी आईवडिलांना कुठल्याही प्रकारचं घेणं देणं नाही आहे. पण तुम्ही तेवढं नाही का आदर सन्मान दिला ना, ते नाही का त्यांना असं वाटते का स्वर्गासारखा, म्हणजे स्वर्गच मिळालं. म्हणून माझी अशी अपेक्षा आहे का साऱ्यांनी नाही का आईवडिलासोबत चांगलं राहायचं. बरं चला आपण आपल्या टॉपिकवर पुन्हा वापस येऊ. आई हा शब्द आला होता म्हणून मी थोडं भावनेमध्ये विवश झालो. <laughs> ठीक आहे, ओके, चला ठीक आहे. आता पहा, नैसर्गिक भाषा आपण शिकत आहे. नैसर्गिक भाषेला कृत्रिम भाषा असंही म्हटल्या जाते. त्याच्यानंतर लक्षात ठेवा, म्हणजे नैसर्गिक भाषेला आपण काय म्हणू शकतो, म्हणजे चिवचिवाट, जे पक्ष्यांचा चिवचिवाट आहे, ठीक आहे, किंवा नाही काय अचानक नाही काय आपल्याला नाही काय जे जे आपले हे राहते, एखादा नाही काय एखादा व्यक्ती नाही काय आपल्याला नाही काय भीती दाखवत आहे आणि आपण भीत आहे, त्याला पण नैसर्गिक भाषेत म्हणू शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आता ज्यावेळेस नाही का आपण क्रिकेटचा सामना पाहतो आणि क्रिकेटच्या सामन्यामध्ये जर नाही काय अचानक एखाद्या चेंडूवर त्या <clears throat> six गेला, तर सिक्स गेल्याच्यानंतर जो अंपायर नाही काय जे आपल्याला नाही का असा करते है ना, तर या असं जे केलेलं जे प्रकार आहे ते नाही काय हे बनलेली भाषा आहे है ना. म्हणजे सारं म्हणजे ही बनलेली भाषा कशी आहे माहिती आहे काय, हे साऱ्यांना समजलं का. आणि विशेष म्हणजे 5 बोटं आणि 1 बोटं 6 बोटं, 6 म्हणजे 6 मारलं बा, असा त्याचा अर्थ होते. म्हणून याला नैसर्गिक भाषा म्हटलं जाणार नाही, हे आपण बनवलेली भाषा आहे, ठीक आहे. म्हणून लक्षात ठेवा, निसर्गानं बनलेली भाषाच आपण काय म्हणू शकतो, नैसर्गिक भाषा त्याला म्हणू शकतो. त्यालाच नाही काय आपण स्वाभाविक भाषासुद्धा म्हणू शकतो, ठीक आहे. आता सेकंड जे दिसून राहिलं तुम्हाला ते आहे कृत्रिम भाषा. कृत्रिम भाषेला आपण सांकेतिक भाषा म्हणत असतो. याचा सांकेतिक म्हणजे चिन्ह स्वरूपात आहे ना, म्हणून जे आपण लिहितो त्याला नाही का आपण सांकेतिक म्हणू शकतो. सांकेतिक भाषा म्हणजे बोलणे, पण बोलणे कसं आ उ आ असे जे आपण नाही काय बोलतो त्याला नैसर्गिक भाषा म्हणायचं. त्याच्यामधले कुठल्याही प्रकारचा फक्त आवाज जे तुम्हाला येत आहे त्याला नैसर्गिक भाषा आपण म्हणू शकतो. पण त्याच्यामध्ये जर शब्द टाकले, आता मी तुमच्याशी बोलत आहे, हे नैसर्गिक भाषा थोडी होणार आहे. या भाषेला आपण काय म्हणायचं, कृत्रिम भाषा. कारण काय मला माहीत आहे हे नाही का आपण कोणत्या तरी व्याकरणकारांनी ही मराठी बनवलेली आहे, मराठी भाषा बनवलेली आहे आणि ती मी तुमच्यासमोर प्रस्तुत करत आहे, असंच त्याचा अर्थ होते. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, नैसर्गिक भाषा आणि कृत्रिम भाषा हे नाही का दोन्ही तुम्हाला नाही का थोडंफार माहीत असलं पाहिजे. यावर काही सहसा काही प्रश्न येत नसते, फक्त नाही का आपल्याला माहितीसाठी नाही का आपण शिकत आहे, ठीक आहे. आता त्याच्यानंतर नाही का आपल्याला नाही काय लिपी शिकायची आहे, ठीक आहे. आता आपला जो दुसरा जो प्रकार आपण शिकत आहे त्याला म्हटलं गेलेलं आहे लिपी. आता लिपी, ओके, लिपी. बरं, आता मला आणखी नाही का थोडं नाही काय भाषेबद्दल नाही का मी तुम्हाला थोडी माहिती जास्त देऊन देतो का ज्यावेळेस नाही का जे मातृभाषा जे आपण राहते, आपली मातृभाषा, मातृभाषाला मातृभाषा यासाठी म्हटल्या जाते कारण ती आईपासूनच निर्माण झाली आहे. कारण नाही का आपला जो पहिला जो गुरु आहे तो नाही का आईच आहे. आईपासूनच नाही का तुम्हाला नाही काय जे तुम्ही बोलत आहे ते आई, जर आई मराठीमध्ये बोलत असाल तर तुमची मातृभाषा झाली मराठी, आई जर इंग्रजी बोलत असाल तर तुमची मातृभाषा झाली या इंग्रजी. कारण ज्या वातावरणामध्ये आई आपल्याला लँग्वेज शिकवते तेच लँग्वेज आपली मातृभाषा म्हणून राहते. एवढं लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. बाकी काही एवढं आणि ते तर साऱ्यांनाच माहीत आहे, पण तरी असो तुम्हाला माहीत असायला पाहिजे, फक्त एक उजळणी म्हणून सांगत आहे. आता त्याच्यानंतर नाही का आपल्याला नाही का जो दुसरा प्रकार दिसत आहे त्याला म्हणू आपण लिपी. आता इथं दिसत आहे तुम्हाला लिपी. आता लिपी हा सुद्धा संस्कृतमधून आलेला आहे, पण कसा आलेला आहे असा हा देखा लिप, आणि लिपचा पाय असा आपण काय मोडलेला आहे, हे पाय मोडणे असं म्हणतो आहे लिप, ठीक आहे. आणि याचा अर्थ काय होते, लिप म्हणजे लिंपणे, लिप म्हणजे काय होते लिंपणे, ठीक आहे, हे लक्षात ठेवा. लिंपणे, सावरणे, माखणे याला आपण काय लिपी असे म्हणतात. आणि <clears throat> म्हणून लिप हा संस्कृतमधला शब्द आहे, हे लक्षात ठेवा. हा शब्द कुठला आहे मग, हा शब्द असं दर्शवत आहे संस्कृतमधून मराठीमध्ये घेतलेला आहे. संस्कृतमध्ये अशा स्वरूपाचं लिहिल्या जाते आणि मराठीमध्ये अशा स्वरूपाचा. आणि लिपीचा अर्थ होत असते लिहिणे पण होते, ठीक आहे. लिपीचा अर्थ लिहिणेसुद्धा होते. आता तुम्हाला माहीत असेल आपली जी लिपी आहे ते आपली जी लिपी आहे ते देवनागरी लिपी आहे. देवनागरी लिपी आपली जी लिपी आहे ती कोणती लिपी आहे, देवनागरी लिपी आहे, ठीक आहे. आता देवनागरी लिपी जी आहे ते आपल्याला नाही का आर्य लोकांनी नाही का आपल्याला दिलेली आहे. म्हणजे देवनागरी लिपी कोणी तुम्हाला दिलेली आहे तर तुम्हाला लक्षात असलं पाहिजे का ही आर्य लोकांनी दिलेली आहे, आर्य, ठीक आहे, आर्य लोकांनी, हे लिहून घेऊ आपण इथं लोकांनी, ठीक आहे, आर्य लोकांनी दिली. म्हणजे यावर नाही का असंख्य वेळा प्रश्न आलेला आहे का देवनागरी लिपी कोणी भारतात आणली, तर देवनागरी लिपी आर्य लोकांनी भारतात आणली. आता महत्त्वाची गोष्ट आणखी लक्षात ठेवा का देवनागरी लिपीमध्ये नाही काय कोणत्या कोणत्या लिपी नाही काय लिहिल्या जाते. जसं आपण नाही का म्हणू शकतो जसं संस्कृत, ठीक आहे, त्याच्यानंतर आपण म्हणू शकतो हिंदी, संस्कृत, हिंदी, मराठी तर आहेच, मराठी, त्याच्यानंतर बंगाली, आणि त्याच्यानंतर पाली पण घेऊ शकतो आपण, पाली. या साऱ्या लिपी ज्या असते त्या नाही का देवनागरीमध्ये लिहिल्या जाते. आता देवनागरी असा शब्द का पडला, कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, जे आर्य लोक होते ते नाही काय जेव्हा भारतामध्ये नाही का आले त्यावेळेस नाही काय ते नाही काय आपल्या नाही काय एक नगरी निर्माण केली होती आणि त्या नगरीमध्ये नाही काय त्यांनी नाही काय हे लिपी नाही काय निर्माण केलेली होती. आणि म्हणून नाही काय, आणि विशेष म्हणजे भारतीय जे लोक होते, मूळ भारतीय लोक होते, ते लोक नाही काय त्या आर्य लोकांना तर देव मानत होते, है ना. मग आता आर्य लोकांना आपण देव मानलं आणि त्यांची लिपीला काय म्हटलं, लिपी कोणती, तर ते लोक राहत होते नागरमध्ये आणि नगरमध्ये राहत असताना देव नागरी अशी नाही का त्यांना लिपीचा उपमा देण्यात आली. बस असं एवढं काही मोठी गोष्ट याच्यामध्ये नाही आहे. आता त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे का देवनागरी लिपी ही जे नाही का असते यामध्ये नाही का लक्षात ठेवा, देवनागरी लिपी आपण नाही का डावीकडून उजवीकडे लिहितो, हे महत्त्वाचं आहे. डावीकडून उजवीकडून म्हणजे इकडे बाणं दाखवून देऊ ना आपण, हां ही माझी डावी बाजू, इकडे डावी आणि इकडे उजवी, ठीक आहे. बाण म्हणजे डावीकडून उजवीकडे लिहिल्या जातात, ठीक आहे, डावीकडून उजवीकडे लिहिल्या जाते, हे लक्षात ठेवायचं आहे. डावीकडून कडून उजवीकडे उजवीकडे कडे लिहिल्या जाते, लिहिल्या जाते, ठीक आहे, हे महत्त्वाचं, ठीक आहे. आता त्याच्यानंतर काय आणखी लक्षात ठेवा, आपण ज्या वेळेस नाही काय मी तरी नाही काय म्हणजे शिरोरेषा देत नाही आहे, है ना, तुम्हाला दिसत आहे ना, मी नाही का कुठल्याही अक्षरावर नाही काय वाक्यावर, अक्षरावर किंवा शब्दावर शिरोरेषा दिलेली नाही आहे, परंतु नाही काय देवनागरीचा नियमच असा आहे का आपल्याला नाही काय याच्यावर नाही काय शिरोरेषा द्यावा लागते, ठीक आहे. म्हणून लक्षात ठेवा का देवनागरी लिपी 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 लिहिताना लिहिताना शिरोरेषा द्याव्या, शिरोरेषा द्याव्या द्याव्या, ठीक आहे, शिरोरेषा द्याव्या असा त्याचा काय होते अर्थ होते, ठीक आहे. आणि म्हणून नाही काय लक्षात ठेवा देवनागरी लिपीबद्दल, तर देवनागरी लिपी आर्य लोकांनी भारतामध्ये आणलेली आहे. देवनागरी लिपी हे डावीकडून उजवीकडे लिहिल्या जाते आणि देवनागरी लिपीवर शिरोरेषा दिल्या जाते. बस एवढं नाही काय छोटीशी गोष्ट लक्षात ठेवायची. आता जसं देवनागरी लिपी जे आहे आपण नाही का जे देवनागरी लिपीच्या नंतर नाही का आपल्याला नाही काय एक दोन लिपी जे महत्त्वाचे आहे ते असं वाटते मला तुम्हाला शिकून द्या म्हणून नाही का शिकवतो. आता एक लिपी आणखी आहे का त्याला नाही का आपण ब्राह्मी लिपी म्हणत असतो. एक लिपी लक्षात ठेवा, एक आहे ब्राह्मी लिपी लिपी, ओके. आता ही ब्राह्मी लिपी नाही काय खूपच इम्पॉर्टंट आहे, म्हणजे इम्पॉर्टंट म्हटल्यापेक्षा असं म्हटलं गेलेलं आहे ही सुद्धा आर्य लोकांनीच नाही काय वापरलेली लिपी आहे, परंतु याचं नाही काय हे जी लिपी तयार केली आहे हे लिपी ब्रह्मदेवांनी तयार केलेली आहे असं नाही काय एक म्हणजे आपण कहाणी म्हणू, आख्यानतिका म्हणू शकतो, ठीक आहे. तर ब्राह्मी लिपी हे लिपी कोणी आहे तर ब्राह्मी लिपी यावर लक्षात ठेवायचा का हे ब्राह्मी लिपी हे ब्रह्मदेवाने निर्माण केलेली लिपी आहे असं फक्त लक्षात ठेवायचं. आणि त्याच्यानंतर नाही काय एक आणखी लिपी लक्षात ठेवा, खारोष्टी लिपी, खारोष्टी खारोष्टी लिपी, खारोष्टी लिपी. आता खारोष्टी लिपी ही जी आहे ही लिपीलाच आपण या लिपीला नाही का आपण गांधारी लिपीसुद्धा म्हणतो. या लिपीला आपण गांधारी गांधारी लिपी, गांधारी लिपी असं सुद्धा म्हणतो. गांधारी म्हणजे खारोष्टी लिपी किंवा गांधारी लिपी हे दोन नाही का नावं लक्षात ठेवायचं आहे. आणि ही जी लिपी आहे ही लिपी कुशाण काळामध्ये नाही का जास्त प्रमाणात नाही का प्रचलित होती. कोणता काळ, कोणाचा काळ होता तो, तर काळ होता कुशाण काळ, कुशाण कुशाण शासन शासन कुशाण शासन.
काळ, कुषाण शासन काळ, या काळामध्ये नाही का खारोष्टी लिपी किंवा गांधारी लिपीला जास्त महत्त्व दिलं गेलं होतं. सोबतच नाही का लक्षात ठेवा का याच खारोष्टी लिपीमध्ये बौद्धकालीन ग्रंथसुद्धा नाही का प्रचलित आहे. खारोष्टी म्हणजे जे आपण नाही का बौद्धकालीन जे ग्रंथ पाहत असन आता, तर ते खारोष्टी लिपीमध्ये जास्त प्रमाणात नाही का तुम्हाला उपलब्ध झालेले दिसत असते. आणि म्हणून नाही काय ज्याही वेळा नाही का तुम्हाला नाही काय लिपी आणि भाषा याबद्दल जर नाही काय तुम्ही नाही काय अभ्यासत असाल किंवा तुम्ही चालू केला असाल अभ्यास, तर फक्त एवढंच लक्षात ठेवा, भाषा म्हणजे काय, त्याचं स्वरूप कसं असते आणि लिपी म्हणजे काय, त्याचं स्वरूप कसं असते. एवढं जरी नाही का तुम्ही लक्षात ठेवलं चांगल्या प्रकारे तरी तुम्हाला नाही का याच्यावरून कोणत्याही प्रकारचा प्रश्न सोडू शकता. ठीक आहे. आणि विशेष म्हणजे मी नेहमीप्रमाणे तुम्हाला हेच म्हणत आहे का जर आमचं लेक्चर खरंच आवडलं असाल तर मनापासून thank you. Okay.